सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
L E D purse seine मासेमारीमुळे पारंपरिक मच्छीमारांवर उपासमारीची वेळ आली आहे. पर्ससीन एलईडी धारकांना राजकारण्यांचाच पाठिंबा आहे, त्यामुळे या निवडणुकीत राजकारण्यांचीच खुर्ची हलवणार असा इशारा कोकणातील पारंपरिक मच्छीमारांनी दिलाय. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी कृष्णा ढुलम यांनी.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
पारंपरिक मच्छीमारांचा लढा तीव्र करण्यासाठी कोकणातील सर्व मच्छीमार एकवटले असून मालवणात अ, बैठकीसाठी आज अ, कोकणातील सर्व मच्छीमार आलेले आहेत. आपल्यासोबत काही हर्णे बंदरातील येथील मच्छी पारंपरिक मच्छीमार आहेत, त्यांच्याशी आपण स संवाद साधणार आहोत. अ, मला सांगा, आता किती ब- अनेक वर्ष झाली अद्याप पारंपरिक मच्छीमार हे लढाच अ, उभारत आहेत. कधी पारंपरिक मच्छीमारांना न्याय मिळणार? काय रत्न हर्णे येथील ब- परिस्थिती आहे?
काँग्रेस सरकारने सो सोमवंश समिती स्थापून अहवाल मागवला, मात्र त्यांनी काही अंमलबजावणी केली नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे या गोष्टीत सोमवंश समितीने पर्सिनेटबाबत कठोर निर्णय घेण्यासाठी सरकारला बजावलं होतं. आपल्याकडे महा महाराष्ट्राच्या समुद्रकिनाऱ्यावर चारशे चौऱ्याऐंशी पर्सिनेट बोटींना फक्त परवानगी दिलेली आहे. मात्र आज आजच्या घडीला जवळजवळ हजारो बोटी पर्सिनेट बोटी एल ई डीच्या सहाय्याने मासेमारी करतायत, त्याच्यावर सरकारचा कोणताही अंकुश नाही आहे आणि हे मागचे बरेच वर्ष असंच चालू आहे. त्यामुळे पारंपरिक जो मच्छीमार आहे आमच्या हर्णे बंदरात जवळजवळ एक हजार बोटी आहेत आणि त्यातल्या जवळजवळ पाचशे बोटी गिलनेटिंग करतात आणि ज्या पाचशे बोटी उरलेल्या आहेत त्या मिड ट्रॉलिंग म्हणजे म समुद्राच्या वरच्या थरातले जे मासे असतात, कॉलममधले मासे असतात ते मारतात. अशा पद्धतीने पारंपरिक व्यवसाय आम्ही करतो आहोत. मात्र केंद्र शासनाच्या किंवा राज्य शासनाच्या या चुकीच्या निर्णयामुळे या L E D L E डीच्या सहाय्याने जी मासेमारी होते किंवा पर्सिन नेटच्या सहाय्याने जी मासेमारी होते ती अनधिकृतपणे चालते आणि त्या त्यासाठी ही मासेमारी बंद करण्यासाठी अंमलबजावणी कक्षात अजिबात अस्तित्वातच नाही आहे. तर आमची अशी विनंती आहे शासना शासनाला की महाराष्ट्र शासनाने बारा नॉटिकल मैलच्या आतमध्ये गस्ती नौकात स्पीड बोटी दे देऊन या हे याच्यावर नियंत्रण आणावं आणि केंद्र शासनाने सुद्धा बारा नॉटिकल मैलच्या बाहेर ज्या एल ई डीने एल ई डीच्या सहाय्याने मासेमारी करतात आणि डीप सी ट्रॉलर ज्या मासेमारी करतात विनापरवाना त्यांच्यावर अंकुश ठेवावा, जेणेकरून पारंपरिक मच्छीमार जो महाराष्ट्रात पसरलेला आहे तो सुखसमाधानाने मासेमारी करेल आणि आपला उदरनिर्वाह करेल.
अ, किती वर्ष हा तुम्ही लढा अ, ल- लढताय आणि अजून किती वर्ष तुम्हाला अ, लढत राहणार? असं न्याय पुढची भूमिका काय असणार पारंपरिक मच्छीमारांची?
पारंपरिक मच्छीमार म्हणून आम्ही असा निर्णय घेतो आहे की आम्ही आता जवळजवळ सात आठ वर्ष शासनाच्या विरोधी विरुद्ध लढतोय. शासनाच्या दरबारी मोर्चे, निवेदने सगळं देऊन झालं, पण कुणीही शासन आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. तर आम्ही या निवडणुकीवर एक तर आमचा असा निर्णय जवळजवळ झालेला आहे की आम्ही निवडणुकीवर बहिष्कारच घालणार आणि शासनाला त्यांची जागा दाखवून देणार.
काय शासन हा आमच्याकडे मच्छ पारंपरिक मच्छीमारांकडे खरोखर दुर्लक्ष करतो आणि आम्ही त्यांना वारंवार सांगूनसुद्धा ते ऐकायला तयार नाहीत. असं वाटतं आहे की आम्ही ह्या वर्षी तरी येणाऱ्या लोकसभाच्या इलेक्शनला बंदी ठेवून किंवा त्याच्यावर बहिष्कार टाकून आमचे ह्या लढा कायमस्वरूपी तीव्र करण्याचा आमचा इलाज आहे. त्यामुळे शासनाने लवकरात लवकर कठोर कारवाई त्यांच्यावर एल ई डी पर्सनेटवाल्यांच्यावर करवा करावी ही आपणास नम्र विनंती आहे त्यांना.
गेले दोन ते तीन पिढ्या चाललेला हा लढा आता निर्णायक टप्प्यावर येऊन पोचलेला आहे. आज श्रमिक मच्छीमार संघाने या ठिकाणी पूर्ण किनारपट्टीच्या, कोकण किनारपट्टीच्या विविध मच्छीमार संघटनांना हाक दिली. श्रमिक मच्छीमार संघाची विश्वासार्हता लक्षात घेऊन मच्छीमारांनी त्याला साथ देऊन या ठिकाणी आले. पूर्ण चर्चा झाली, अजूनही आत्ताही चर्चा चालू आहे. एक तारीखला भव्य मेळावा मालोडमध्ये आयोजित केलेला आहे पारंपरिक मच्छीमारांचा. पूर्ण किनारपट्टीला छोटे छोटे मेळावे होत जातील आणि साधारण पंधरा तारीखला भविष्यामध्ये पारंपरिक मच्छीमाराची निवडणुकीमध्ये काय भूमिका असेल हे ही जी पर्सिसन एल ई डी मासेमारी विरोधी समन्वय समिती आहे ती जाहीर करेल. त्याच्यावरच आत्ता चर्चा चालू आहे की राजकीय पक्षांमध पक्षांना निमंत्रित करून त्या ठिकाणावरनं त्यांच्याकडनं जाहीरनामे किंवा करारनामे घेणं, पण त्याविषयीचा जो निर्णय आहे तो निर्णय येत्या एखाद दिवसामध्ये होईल, कारण आत्ता पण चर्चा चालू आहे त्या ह्याच्यामध्ये. कारण जाहीरनामे करारनामे हे केले जातात पण सोयीस्कररित्या त्याचा विसर पडला जातो, तो होऊ नये, तो विविध राजकीय पक्षांना बंधनकारक राहावा यासाठी काय करता येईल या दृष्टिकोनातनं आम्ही विचारविनिमय करतोय.
आणि अनधिकृत पर्ससीन मच्छीमारी ही कायमस्वरूपी बंद होईल अशा प्रकारचा आता निर्णय आमचा नक्कीच होईल, हे आता आम्हाला नक्कीच वाटतं आहे.
शासन निर्णय घेतले घेतले जातात की एल ई डीला देशभरात संपूर्ण बंदी आलेली आहे, पर्ससीनला बंदी घातलेली आहे, मग अनधिकृत पर्ससीनसुद्धा सुरूच आहेत आणि देशभरात जे एल ई डीला बंदी घातलेली आहे याची अंमलबजावणी होत नाही, हे असं का होतं?
आता शासनाने निर्णय काढले, कायदे काढले, पण त्याचे अंमलबजावणी झाली पाहिजे ती इकडच्या स्थानिक शासकीय अधिकाऱ्यांकडनं होणं गरजेचे आहे. पण आता इथे आम्ही सगळे मच्छीमार जे पारंपरिक आहोत, ट्रॉलिंग पद्धतीने मच्छीमारी करणारे मच्छीमार आहोत, हे आम्ही आम्हाला निदर्शनात अशा प्रकारे येते की इकडचे स्थानिक जे नेते आहेत, स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत, हे एल ई डी लाईट आणि अनधिकृत पर्स पर्ससीन नेट मच्छीमारी करणाऱ्या मच्छीमारांना मोठ्या प्रमाणे सपोर्ट करत आहे की जेणेकरून ते त्यांचं चालूच राहिलेलं आहे. त्यामुळे ही आता अशी अशाप्रमाणे फिशिंग आणि म्हणजे ते पर्सी पर्सिनेट मच्छीमारी चालू आहे. पण आता जो आम्ही हा उठाव केला आहे सर्व मच्छीमारांनी एकत्र होऊन, त्या ह्याने ह्या सगळ्या लोकप्रतिनिधींना चांगलेच धाबे दणाणले आणि त्यामुळे आता हा हे लवकरच बंद होईल.
आजपर्यंत आम्ही दोन चार वर्ष हा लढा देतो आहे, परंतु आमच्याकडे कोणीही लक्ष देत नाही. सामाजिक कार्यकर्ते, राजकीय लोक सतत त्यांच्याकडे जात आहे जातो आहे आम्ही, परंतु कोणी आमच्याकडे काही लक्ष द्यायला तयार नाही. कारण पारंपरिक मच्छीमार जर असाच राहिला तर आज त्याची परिस्थिती अशी आली आहे की त्याला आज घरात खायलासुद्धा त्याच्याकडे पैसे नाही आहेत. त्याच्यामुळे आज शेवटची टोकाची भूमिका आजपर्यंत ह्या किनारपट्टीला सर्व मच्छीमार कधीच एकत्र झाले नव्हते, परंतु आज मालवणमध्ये एक हाक आम्हाला दिली गेली आणि त्या हाकेच्या साथ देऊन आम्ही आज सर्व हर्णैपासून सर्व रत्नागिरी आणि मालवणवाले एकत्र येऊन आज इथे एक चर्चा करण्यासाठी इथे आलो आहे. आणि त्या चर्चे आमची चर्चा आज चालूच आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण मच्छीमारांनी बहिष्कार टाकायचा, कारण ह्या एल ई डीवाल्यांना जे एल ई डी चालवत आहेत, शासनाचा निर्णय झाला आहे, ह्यांना राजकारणी लोकांचाच मोठा वरदहस्त आहे आणि ह्या राजकारणी लोकांच्याच खुर्च्या हलवल्याशिवाय आपल्या छोट्या मच्छीमारांना, पारंपरिक मच्छीमारांना न्याय मिळणार नाही. आणि त्या त्याच्यासाठी येत्या तेवीस एप्रिलला ह्यांना मच्छीमारांचा दणका कळेल आणि त्यांच्या जेव्हा खुर्च्या हलतील तेव्हाच ते स्वतःहून आमच्या छोट्या मच्छीमारांकडे येतील आणि तेव्हाच आम्हाला न्याय मिळेल.
एकूणच आपण आता मच्छीमारांच्या तीव्र भावना ऐकलेल्या आहेत. मच्छीमार संतापलेला आहे. आर या पारची लढाई लढण्यास मच्छीमार सज्ज झालेला आहे. एक तारीखला मेळावा घेऊन आपली भूमिका जाहीर करणार आहेत. मात्र या राजकीय पक्षांचा सुद्धा आजच्या बैठकीत मच्छीमारांनी समाचार घेतलेला आहे. एकूणच आगामी या लोकसभा निवडणुकीत आपली निर्णायक भूमिका असेल असेच या ठिकाणी म मच्छीमारांनी इशारा दिलेला आहे. त्यामुळे आगामी काही दिवस मच्छीमारांमधला म मध्ये ह्या एकूणच आगामी निवड काही दिवसांनी मच्छीमार आपली भूमिका स्पष्ट करतीलच आणि कोणाला टार्गेट करतात हेच आणि काय निर्णय घेतात याकडेच साऱ्यांचे लक्ष लागले आहे. कॅमेरामन आनंद तांबेसह कृष्णा डोलम, सिंधुदुर्ग लाईव्ह, मालवण.